मी आता राज्याच्या CID अर्थात गुन्हे अन्वेषण विभागाच्या बाहेर उभी आहे आणि तुम्ही जर माझ्या मागे बघितलं तर हे राज्याचं गुन्हे अन्वेषण विभागाचं मुख्यालय आहे. पुण्यामध्ये हे मुख्यालय आहे आणि इथेच काही वेळापूर्वी बीडच्या Santosh Deshmukh हत्याकांडामध्ये ज्याला आरोपी म्हणून ज्याच्यावरती सातत्याने आरोप होत आहेत तो वाल्मिक कराड जो आहे तो आता शरण आलेला आहे. त्यामुळे वाल्मिक कराड तर शरण आलाय, पण अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत आणि यातनं नेमके काय काय मुद्दे निघतात त्याची उकल आपण करणार आहोत. आपण सुरुवात करूया या व्हिडिओला. एकतर पहिला मुद्दा, आज वाल्मिक कराड दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी इथे आला. पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ होती, बीड पासिंगची गाडी होती, अनिता मोराळे नावाच्या महिलेच्या नावावरती ही गाडी होती आणि त्या गाडीमधनं तो आला आणि तो इथे शरण आला. शरण येताना त्याला त्याच्याशी बोलण्याचा माध्यमांनी प्रयत्न केला, त्यांनी काहीही केलं नाही, हात जोडले आणि तो आतमध्ये गेला. त्याच्यासोबत त्या गाडीमध्ये दोन व्यक्ती होत्या. असं सांगितलं जातं की ते दोघंही जण, त्याच्या एका बाजूला एक आणि दुसऱ्या बाजूला एक, हे जे दोघं जण होते ते बीडचे नगरसेवक आहेत. आता या सगळ्यामधनं काय प्रतीत होतं, काय लक्षात येतं, तर एकतर मुद्दा असा आहे की वाल्मिक कराड जर पोलिसांना सापडत नव्हता, CIDनी 9-9 10-10 पथकं केली होती तरीही त्यांना सापडत नव्हता, तर मग त्याचे समर्थक इथे उपस्थित कसे राहिले? म्हणजे आम्ही बघितल्यानुसार जवळपास 10-12 ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या इथे आलेल्या होत्या चारचाकी, आणि वाल्मिक अण्णांचे आम्ही समर्थक आहोत असं म्हणून लोक आलेले होते. जर वाल्मिक कराडांचे फोन बंद होते, त्यांचा कोणाशीही संपर्क होत नव्हता, तर त्यांचा समर्थकांशी कसा काय संपर्क होता? ते याच वेळी आजच्याच दिवशी याच कार्यालयामध्ये शरण घेणार आहेत, शरण जाणार आहेत हे त्यांना माहिती असल्याशिवाय ते येऊ शकत नाहीत. त्यामुळे कुठेतरी वाल्मिक कराडांनी शरण येताना सुद्धा स्वतःची ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण यातनं फक्त वाल्मिक कराडांची ताकद दिसली नाही तर पोलिसांवरती नामुष्की आली असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. इतकं मोठं दल असताना सुद्धा वाल्मिक कराडांसारखा व्यक्ती हा सापडत नव्हता. पुण्यामध्ये त्याचं लास्ट लोकेशन होतं, नंतर कराड आहे असं बोललं जात होतं. खरं काय हे नंतर चौकशीमधनं बाहेर येईल, पण तो कुठल्याही पद्धतीने अटकेने आतमध्ये गेलेला नाही, त्याला अटक करून मुसक्या आवळून पकडून आणलेलं नाहीये, तर तो स्वतःहून शरण गेलेला आहे. हा झाला पहिला मुद्दा. आता वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीय आहे, यामध्ये आता काहीही लपवण्यासारखं नाहीये, हे सगळ्यांनाच मान्य आहे. आणि मुख्य म्हणजे मुंडेंनी सुद्धा माध्यमांसमोर त्याची कबुली दिलेली आहे. तसे अनेक फोटो, अनेक पुरावे जे आहेत ते समोर आलेले आहेत. पण मुंडेंच्या अटकेची या निमित्ताने मागणी होत होती. विशेषतः मुंडेंचे विरोधकच नाही तर अगदी त्यांच्या पक्षातले महायुतीतले आमदार सुद्धा अत्यंत सातत्याने मागणी करत होती की या संपूर्ण प्रकरणामध्ये जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा. मात्र आता धनंजय मुंडेंना ही चर्चा खाली बसणार का किंवा गाळ खाली साठून पुन्हा एकदा सगळं स्वच्छ होणार का? आणि हा जो सगळा मुद्दा आहे हा वाल्मिक कराडवरती फिरून वाल्मिक कराड आणि Santosh Deshmukh हत्या प्रकरण जे आहे ते एका बाजूला चालणार आणि धनंजय मुंडे यातनं अगदी अलगदपणे बाजूला होणार, हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे की हे सगळं प्रकरण, हा सगळा तपास जो आहे तो धनंजय मुंडेंपर्यंत जाऊन पोहोचणार, हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार आहे.
अजून एक मुद्दा म्हणजे वाल्मिक कराडने स्वतः शरण जात असण्यापूर्वी एक व्हिडिओ प्रसारित केला आणि त्याच्या म्हणण्यानुसार त्याचं असं म्हणणं होतं की मी केजमध्ये माझ्यावरती जे खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये मी शरण घेत आहे. हत्याकांडाशी किंवा या संपूर्ण खून प्रकरणाशी, Santosh Deshmukh प्रकरणाशी माझा कोणताही संबंध नाही. आम्ही जेव्हा इथल्या काही प्रशासनाशी बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा ऑफ the record त्यांनी सांगितल्यानुसार की Santosh Deshmukh प्रकरण जे आहे ते सुद्धा CIDकडे आहे आणि हा आता ते शरण सुद्धा CIDकडे आलेत, त्यामुळे अंतर्गत चौकशीसाठी त्यांना घेऊन जाता येतं किंवा अंतर्गत त्यांची चौकशी होऊ शकते. मिळालेल्या माहितीनुसार वाल्मिक कराड यांना आज संध्याकाळी केजच्या न्यायालयामध्ये हजर करणार आहेत. आता जवळपास दुपारचे 2 वाजत आलेले आहेत आणि केज ते पुणे अंतर हे न थांबता 6 तास, किमान 6 तासाचं आहे. त्यामुळे जर तसं बघितलं तर रात्री 8 वाजता त्यांना हजर करणार का, त्यांना लगेच तात्काळ नेणार का, अजून पुढे किती वेळ त्यांची चौकशी चालणार आणि किती वाजता त्यांना हजर करणार की उद्या हजर करणार, या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या बघणं महत्त्वाचं असणार आहे. आत्ताच्या घडीला अजून एक अपडेट म्हणजे वाल्मिक कराड यांना आता त्यांच्या गोळ्या ज्या आहेत रोजच्या त्या देण्यात आलेल्या आहेत. त्यांचं जे रोजच्या त्या औषधाच्या गोष्टी त्यांना लागतात त्यासुद्धा त्यांना आता पुरवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होतं हे सगळं प्रकरण जे आहे ते वाल्मिक कराड यांच्या अटकेनंतर, यांच्या शरणागतीनंतर थांबतं का आणि धनंजय मुंडे यातून सुटतात का, की पुन्हा एकदा हे प्रकरणाचे धागेदोरे जे आहेत ते मुंडेंनाही अडकवतात, हेच बघणं महत्त्वाचं असणार आहे. पुढचा हा सगळा प्रवास कसा असणार आहे, कारण बीडच्या मोर्चानंतर, आक्रमक मोर्चानंतर, सर्वपक्षीय मोर्चानंतर मराठा समाज राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आक्रमक झालेला आहे. त्यामुळे पुढचे मोर्चे होणार का की वाल्मिक कराड याच्या शरणागतीनंतर हे प्रकरण काहीसं थोडंसं थंडावणार, हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार आहे. तूर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच. माझ्यासोबत व्हिडिओ जर्नलिस्ट अभिजित महामुनीसह मी नेहा सराफ, सकाळ, पुणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.